नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अमरावती अवकाली 85 क्विंटल, किमान दर 6,900 रुपये, कमाल दर 7,225 रुपये, सर्वसाधारण दर 7,062 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली 2,800 क्विंटल, किमान दर 7,050 रुपये, कमाल दर 7,100 रुपये, सर्वसाधारण दर 7,075 रुपये. किनवट अवकाली 37 क्विंटल, किमान दर 6,400 रुपये, कमाल दर 6,850 रुपये, सर्वसाधारण दर 6,675 रुपये. समुद्रपूर अवकाली 3,104 क्विंटल, किमान दर 6,900 रुपये, कमाल दर 8,060 रुपये, सर्वसाधारण दर 7,740 रुपये.